यवतमाळ शहरात चालत असलेल्या कुंटणखान्यावर शहर पोलिसांनी धाड टाकून पश्चिम बंगाल येथील महिलेसह चौघांना ताब्यात घेतले. यवतमाळ येथील एका पॉश वसाहतीमध्ये किरायाच्या घरात सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय सेक्स रॅकेटचा स्थानिक पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या कारवाईत एका पश्चिम बंगाल येथील महिलेसह चौघांना अटक करण्यात आली. ही कारवाई यवतमाळच्या गेडाम नगरातील भरत कॉलनी येथे करण्यात आली. याच प्रकरणात विजय अशोक निरतवार असे ताब्यात घेतलेल्या दलालाचे नाव आहे. या ठिकाणावरून दोन महिलांना यवतमाळ शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यात एक महिला पश्चिम बंगाल येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. गत अनेक महिन्यांपासून यवतमाळ शहराच्या पॉश वसाहतीसह पंचक्रोशीत देहविक्रीचे अड्डे खुलेआम सुरू आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी धाड मारून ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनात डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दंडे, प्रदीप नाईकवाडे, रावसाहेब शेंडे, गौरव ठाकरे, अभिषेक वानखेडे, पवन नारेकर, मिलिंद दरेकर, शिल्पा गेडाम, जया गाडेकर, रेश्मा चव्हाण यांनी ही कारवाई पार पाडली.